हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी खामगाव शहर भगवामय झाल्याचे चित्र बघायला मिळत आहे. जागोजागी चौकात घराघरांवर भगवे ध्वज फडकत असून ठिकठिकाणी उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. स्थानिक शिवाजीनगर भागातील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर सकाळी सहा वाजता शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी महिलांनी शिवाजी महाराज जन्माचा पाळणा म्हटला. या सोहळ्याला महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. त्यानंतर सकाळी या ठिकाणी शिवभक्तांनी शिवजयंती साजरी केली. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. ढोल ताशांचा निनाद करत शिवभक्तांनी लाठीकाठी, तलवारबाजी आदी प्रात्यक्षिके सादर केली. त्याचप्रमाणे शहरात जवळपास सर्वच चौकात सार्वजनिक मंडळे तसेच घरोघरी शिवजयंती साजरी करण्यात आली. दरम्यान शहरातून शिवजयंती मिरवणूक काढण्यात आली आहे.
स्टार्ट.
जय भवानी, जय शिवराय. आपण गेले पस्तीस पस्तीस वर्ष झाले या शहरामध्ये शिवजयंती साजरी करत आहे. इथं सर्व महिला, पुरुष, महिला, भगिनी, बंधू सगळेजण इथे शिवजयंतीनिमित्त सा सकाळी येतात, साजरी होते. आपल्याला सगळ्यांना इथे येण्याचे संधी मिळते. आपल्याला ह्या शिव शिवाजी महाराजांच्या स्टेडियममध्ये येण्याकरता खूप संधी व आपण या आजच्या या याला जन्मोत्सवाला येतो, याचा आपल्याला खूप अभिमान आहे. आपण या शिवाजी शिवाजी चौकात येऊन आपण याचा आदर करतो. शिवजन्माला येऊन उभं राहतो. सगळेजण सकाळी येतात पहाटे, सगळे आपण मुलं मुली सगळे जमा होतात, महिला पुरुष बांधव वगैरे सगळेजण येतात. जय भवानी, जय शिवराय.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.